आज आम्हाला सर्व सुविधा इथं उपलब्ध असून सुद्धा एवढा आम्हाला त्रास होतो या भूमीमध्ये. का होतो? कारण आज आमची जे जमात आहे, आमचे जे शासनकर्ते लोक आहेत, ते आमच्या समाजाचे नसून ज्यामुळे आम्हाला हा त्रास होतो. आणि हे मनुवादी वृत्तीच्या लोकांना आम्हाला धडा शिकवायचा आहे, त्यांना दाखवायचं आहे की आम्ही लोक जे करू शकतो, संघर्ष करू शकतो, ते बाबासाहेबांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमातून हा मार्ग आम्हाला दिलेला आहे.
आणि आज आम्हा महिलांना जो अधिकार मिळाला आहे बाबासाहेबांमुळे, एक निसर्गाची देण आहे पाणी.
चवदार तळ्याचं पाणी अस्पृश्य समाजाला पाण्याचा स्पर्श करू देत नव्हते, तरी सुद्धा बाबासाहेबांनी एवढी क्रांती घडवली की ती आमच्यासाठी ती खरंच लाख मोलाची आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त पाणी पिण्याचा हा उद्देश नव्हता, तर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की हे पाणी चाकल्यामुळे तुमचे काही सर्व काही प्रश्न मिटणार नाहीत. मग तुम्ही ह्या ठिकाणी आपल्याला स्वाभिमानाने जगलं पाहिजे. आपण या ठिकाणी आपण आपल्याला स्वाभिमान जगलं पाहिजे. आणि या देशातील एकमेव नगरपालिका असेल की या नगरपालिकेने हे चवदार तळे हे सर्वांसाठी खुलं हे केलेला ठराव पारित केलेला होता.
आपल्या या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी हे चवदार तळं खुलं केलं आणि आग्या विश्वातला जो गरीब पिचलेला जो वर्ग होता त्याला कुठेतरी त्याची तहान शमवता आली आहे.
भारतीय संविधानाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवान बुद्धांचा. आज 20 मार्च 2025, 20 मार्च 1927 साली या देशाचे भारतीय संविधानाचे संविधान निर्माते, तमाम तमाम बहुजनांचे उद्धार करते परमपूज्य बोधिसत्व महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड या ठिकाणी चवदार तळ्याच्या ठिकाणी या ठिकाणी महाड या ठिकाणी अनेक बहुजनांच्या लोकांना या ठिकाणी पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी तमाम या देशातील तमाम बहुजनांना पाणी पिण्याचा, पाणी चाकण्यास त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळे हे सर्वांसाठी खुलं केलं. या ठिकाणी कुत्रे मांजरांना पाणी पिण्याचा अधिकार होता, परंतु माणसांना या ठिकाणी पाणी पिण्याचा, पाणी प्राशन करण्याचा अधिकार या मनुसंस्कृतीने दिलेला नव्हता. म्हणून या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी फार मोठा जनसमुदाय सोबत घेऊन या ठिकाणी त्यांनी सत्याग्रह केला पाण्या सत्याग्रहासाठी. बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त पाणी पिण्याचा हा उद्देश नव्हता, तर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की हे पाणी चाकल्यामुळे तुमचे काही सर्व काही प्रश्न मिटणार नाहीत, मग तुम्ही ह्या ठिकाणी आपल्याला स्वाभिमानाने जगलं पाहिजे, आपण या ठिकाणी आपण आपल्याला स्वाभिमानाने जगलं पाहिजे. आणि या देशातील एकमेव नगरपालिका असेल की या नगरपालिकेने हे चवदार तळे हे सर्वांसाठी खुलं हे केलेला ठराव पारित केलेला होता, परंतु या देशातील तमाम मनुची संस्कृती असणाऱ्या लोकांना हे जाणीव नव्हती, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी बहुजनांना आपल्या सोबत घेऊन स्वतः बाबासाहेबांनी पाण्याचं चाकलं आणि सर्व या देशातील बहुजनांना SC ST NT OBC असतील सर्वांना पाणी पिण्याचा पाय तळ चवदार तळे काय केले, खुले केले. म्हणून या तळ्याला चवदार तळे म्हणून या ठिकाणी देशामध्येच नव्हे तर या संपूर्ण जगामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी या संघर्ष निर्माण केला आणि या संघर्षाला महाराष्ट्र चवदार तळे हे सर्वांसाठी खुलं केलं. बाबासाहेब इथपर्यंत थांबले नाहीत, तर बाबासाहेब म्हणाले की हे तुम्ही पाणी पिण्यामुळे तुम्हाला काही स्वर्ग प्राप्त होईल असं काही समजू नका. बाबासाहेबांनी सांगितले तुम्हाला हे पाणी पिण्यामुळं स्वर्ग निर्माण होईल, स्वर्ग तुम्हाला प्राप्त होईल असं समजू नका, कारण आपण स्वाभिमानाची लढाई आहे, आपण स्वाभिमानाने लढली पाहिजेत आणि आपला स्वाभिमान आपण जागृत ठेवा असं बाबासाहेबांनी म्हणाले होते. म्हणून या तमाम देशातील तमाम या राज्यातील सर्व जनतेला या ठिकाणी चवदार तळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, महाराष्ट्र चवदार सत्याग्रहाचा, चवदार तळे सत्याग्रहाचा, महाडचा चवदार सत्याग्रह, महाडचा चवदार सत्याग्रह अजरामर अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे.
आज आम्ही चवदार तळा महाड इथे पावनभूमीला स्पर्श केलेला आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेबांचे चरण व स्पर्श झालेला आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी एक मानव क्रांती करून दाखवलेली आहे, त्या मानव क्रांतीला आम्ही आज स्पर्श करायला आलेलो आहोत. आणि आमच्यासोबत खूप लोक इथे आलेले आहेत आणि हा संघर्ष बाबासाहेबांनी मानवमुक्तीसाठी केलेला होता आणि मानवांना त्यांचे हक्क मिळत नव्हते, ते मिळवण्यासाठी प्रशासनाला दाखवण्यासाठी बाबासाहेबांनी इथे चवदार तळ्यावरती पाण्याला स्पर्श करून आम्हीही मानव आहोत, आम्हाला मानवासारखे अधिकार मिळायला पाहिजे, जे अधिकार आमच्याकडनं वंचित झाले होते ते अधिकार मिळवण्यासाठी बाबासाहेबांनी जो लढा उभा केला होता त्या लढ्याला पाठबळ मिळण्यासाठी बाबासाहेबांनी चवदार तळ्यावरती येऊन पाण्याला स्पर्श करून दाखवलं होतं की आम्हाला हा अधिकार मिळायला पाहिजे. आम्हाला जे तुम्ही पानपोईवरती कुठल्याही प्रकारचं पाणी पिऊ देत नव्हते, आम्हाला कुठल्याही सामूहिक कार्यक्रमामध्ये येऊ देत नव्हते, आमच्यावर जे काही बहिष्कार किंवा बंधनं लादली होती त्या बंधनातून आम्हाला बाहेर काढण्यासाठी बाबासाहेबांनी हा लढा उभा करून मानवमुक्तीचा लढा याला नाव दिलं होतं. म्हणून आम्ही इथे नतमस्तक करण्यासाठी व पावनभूमीला स्पर्श करण्यासाठी आम्ही चवदार तळ्याला येतो.
जय भीम. माझं नाव रमेश वाकेकर. मी मुंबई पवई इथून आलेलो, IIT इथून. आम्ही जवळपास 90 लोक इथं आलेलो आहोत आणि दरवर्षी आम्ही इथं येतो. आम्ही आमच्या समाजालाही जाणीव करून दाखवतो आणि इतरांनाही दाखवतो की हा बाबासाहेबांनी जो संघर्ष केलेला होता हे मानाचा मान सन्मानासाठी केलेला होता. आणि इथे ढोरं, कुत्रं, मांजरं यांना पाणी पिण्याची मुभा होती, पण माणसांना पाणी पिण्याची मुभा नव्हती. ते पाणी स्पर्शसुद्धा करू शकत नव्हते. एवढा आमच्यावरती, आमच्या अस्पृश्य समाजावरती एवढं इथल्या मनुवाद्यांनी जे षडयंत्र रचलं होतं त्या विरोधामध्ये बाबासाहेबांनी तर मोठा एक संघर्ष इथं केला. आणि हा संघर्ष बाबासाहेबांनी केला त्यावेळेस 3 ते 4 लाख लोक इथं आली होती. अख्ख्या भारतभरातून लोक आली होती. त्यावेळेची इथं दुर्दशा का असेल? आज आम्हाला सर्व सुविधा इथं उपलब्ध असून सुद्धा एवढा आम्हाला त्रास होतो या भूमीमध्ये का होतो? कारण आज आमची जे जमात आहे, आमचे जे शासनकर्ते लोक आहेत ते आमच्या समाजाचे नसून ज्यामुळे आम्हाला हा त्रास होतो. आणि हे मनुवादी वृत्तीच्या लोकांना आम्हाला धडा शिकवायचा आहे, त्यांना दाखवायचं आहे की आम्ही लोक जे करू शकतो, संघर्ष करू शकतो, ते बाबासाहेबांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमातून हा मार्ग आम्हाला दिलेला आहे. आणि आम्ही दरवर्षी इथे येत असतो. दरवर्षी आमचं नित्यनियम आहे की आम्ही दरवर्षी एक 50-100 लोक घेऊन इथे येतो, त्यांना सांगतो बाबासाहेबांचं कार्य आणि आपणही हे कार्य केलं पाहिजे, तेव्हाच आपल्या जीवनाचं आणि आपल्या सगळ्या कुटुंबाचं, समाजाचं कल्याण होईल. जय भीम, जय भारत.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो. आणि आज जे ते एवढा समाज इथे आलेला आहे हा बाबासाहेबांमुळे आलेला आहे. आणि आज आम्हा महिलांना जो अधिकार मिळाला आहे बाबासाहेबांमुळे, एक निसर्गाची देण आहे पाणी आणि त्या पाण्याला सुद्धा हात लावायची आम्हाला हे नव्हती. म्हणजे एवढं पाण्यासाठी तडफडून भरपूर म्हणजे हे झालेलं आहे आणि बरेचसे अन्याय, कितीतरी अन्याय आम्ही सहन केलेले आहे, आमच्या लोकांनी सहन केलं आहे. आणि बाबासाहेबांनी जे पाण्याचं चवदार तळ्याला स्वतः आले आणि आम्हाला पाण्याचं जे हे केलं आहे आमच्यासाठी, ते म्हणून आज आम्ही पुऱ्या जगभरात पाणी वापरू शकतो, पिऊ शकतो. आणि हे जे संघर्ष आहे, पहिला संघर्ष, ह्याच्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे. आणि आम्हाला म्हणजे किती लांब आम्ही गेलो तरी इथे आम्ही येऊन जाणारच आणि आमच्या अजून समाजाला आणणार, कितीही काय असो तरी आणणार, कारण ही आमची बाबासाहेबांची मोठी देण आहे पाणी आणि ते आम्हाला मिळालेलं आहे. तर जय भीम.
आम्ही महाड येथे बाबासाहेबांनी जी क्रांती केली, आम्ही पाणी जे चवदार तळ्याचं पाणी अस्पृश्य समाजाला पाण्याचा स्पर्श करू देत नव्हते, तरी सुद्धा बाबासाहेबांनी एवढी क्रांती घडवली की ती आमच्यासाठी ती खरंच लाख मोलाची आहे. म्हणून आम्ही त्या क्रांतीच्या इथे स्तंभाला मानवंदन देण्यासाठी काही कारण असू द्या, काही आम्ही नोकरी वरिष्ठ अधिकारी असू द्या, आम्ही त्या वरिष्ठ याच्यावरून एका दिवसाची सुट्टी करूनही आम्ही इथे येतो आणि आम्ही आमच्या समाजाला तेच मनुवाद्यांना ते सांगू इच्छितो की आमचा समाजही आज यापर्यंत जाऊ शकतो आणि आम्ही ते कार्य करू शकतो. ते आम्हाला आमच्या रक्तामध्ये आमच्या डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला क्रांती करण्याची जे लढा दिला आहे, शिकवला आहे, आम्ही त्या मार्गावरती चालतो. जय भीम, जय भीम.
मानवंदना होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली 13 मार्च 1927 मध्ये आपल्या समाजाच्या उत्कर्षासाठी, समाजाच्या संरक्षणासाठी, समाजावर होणाऱ्या अन्यायासाठी हे समता सैनिक दल स्थापन झाले. आज 98 वर्ष.
बाबासाहेबांचे नातू, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष, आपला सर्वांचे लाडके नेते आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत आहेत. सर्वांनी घोषणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. साधु साधु साधु. दिव्य प्रभर.
रत्न तू साधू वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सतसंगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धारा भगवंत मुचा करा भक्त काजा चौदार संगरी शस्त्र धरितांकरी तांबला हरिउरी रौप्यरूपा मुक्ती पद कोणता जीर्ण स्मृती गाळिता उदाळिल्या अगतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सात सौम्या शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि समता सैन्य दलाचं प्रदर्शन आपण पाहत आहोत. Alpha company assistant staff officer Ashokji Kadam, lieutenant general P Dhoble हे दोन ते अल्फा कंपनीचं नेतृत्व करत आहेत. खूप नयनरम्य असा दिखावा किंवा दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. ब्रावो कंपनीचं नेतृत्व करत आहे असिस्टंट लेफ्टनंट जनरल चंदा कासले. सुंदर असं नयनरम्य असं संचलन आपण सर्व पाहत आहोत. ब्रावो कंपनीचं नेतृत्व करत आहेत असिस्टंट लेफ्टनंट जनरल चंदा कासले. त्याचबरोबर दक्षिण रायगड नेतृत्व करत आहे सेजल साळुंके.
आनंदाची आंबेडकर विनंती करतो की त्या.
टाळ्या वाजवू शकता, व्यवस्थित बघा, सुंदर असं प्रदर्शन होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली स्वप्न सैनिक दल.
त्यानंतर कर्नाटक बिदर बटालियन, बिदरचं शिवाय, त्याच्यानंतर पुणे बटालियन.
अतिशय शिस्तबद्ध प्रकारे या ठिकाणी कवायत चालू आहे.
त्या सत्याग्रहाच्या दिनानिमित्त आज हा जनसमुदाय लोटलेला आहे, तो त्यांना अभिवादन करण्यासाठी. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, हा संघर्ष केवळ मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे आणि हे पाणी जनावरं सुद्धा पियत होतं आणि ते पिण्याचा अधिकार आपल्या मानवाला नव्हता. आणि तेच चवदार तळे आज बाबासाहेबांनी हा सत्याग्रह करून आज सगळ्या जनसमुदायाला पिण्यासाठी या पाण्याचा हक्क मिळवून दिलेला आहे. आणि इथे आम्ही आज इथे या क्रांतिदिनी आम्ही बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहोत.
आज 20 मार्च 2025, 20 मार्च 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येथे अस्पृश्य समाजाला पिण्याचं पाणी मिळावं यासाठी सत्याग्रह केलेला. आम्ही हे सर्व या महाड क्रांतीभूमीत आज महाडचा सत्याग्रह या निमित्त आलेलो आहोत.
जय भीम. माझं नाव योगेश रमेश तांबे. मी खालापूरवरून आलेलो आहे. आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 आपलं सॉरी 20 मार्च 1927 रोजी 14 तालुक्याचा सत्याग्रह केला. तर आजच्या दिवसाचं महत्त्व म्हटल्यानंतर पब्लिक तुम्ही बघू शकता, भरपूर पब्लिक आहे. तर अशी दरवर्षी असते. आम्ही एवढ्या लांबून जवळजवळ 130 किलोमीटरवरून आलेलो आहेत. आमची फॅमिली सर्व मंडळी आलेली आहेत इथे. आणि असे अतिशय खूप महत्त्वाचा विषय आहे की बाबासाहेबांनी एवढं मोठं महत्त्वाचं म्हणजे पुण्याचं काम केलेलं आहे. जिथे अस्पृश्यांना जिथे पाणी मिळत नव्हतं तिथे बाबासाहेबांनी 14 तळे खोलून दिलेलं आहे. हे 14 तळ्याचा सत्याग्रह केलेला आहे. त्याच्यामुळे आज खूप आनंद होतोय.
मायसेल्फ स्नेहा संतोष गायकवाड. मी खालापूर ह्या गावातून इथून आलेली आहे. इथे आम्ही दरवर्षी आमच्या फॅमिलीसोबत येतो. ह्यावर्षीसुद्धा आम्ही आमच्या फॅमिलीसोबतच आलो आहे. ॲक्च्युली इथे येण्याचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सत्याग्रहाचे 1998 साली ह्या झालं आहे. इथे येण्याचं कारण आम्ही दरवर्षी फॅमिलीसोबत येतो हेच आहे. मी ह्यावर्षीसुद्धा फॅमिलीसोबतच आलो आहे. माझे मम्मी पप्पा वगैरे सगळे आलो आहे.
आज 20 मार्च चवदार तळ्याचा सत्याग्रह संपूर्ण विश्वामध्ये ज्याचं नाव घेतलं जातं, येथील पीडित दलित समाजाला जिथे समाजामध्ये मान नव्हे तर कुठे याची दखल घेतली जात नाही, अशामध्ये तहानलेल्या आपल्या या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी हे चवदार तळं खुलं केलं आणि अवघ्या विश्वातला जो गरीब पिचलेला जो वर्ग होता त्याला कुठेतरी त्याची तहान शमवता आली आहे.